मिळालंय. nikhilwagle आणि इतरांच्या वाहनांवर दगड आणि अंडीफेक झाल्याची देखील माहिती मिळते. तर पुण्याच्या खंडोजी बाबा चौक या ठिकाणचा हा प्रकार आहे. शरद पवार गटाच्या प्रशांत जगताप यांनी आता ही माहिती दिलेली आहे. तर आपण बघतोय पुण्यात हा राडा झालेला आहे. nikhilwagle आणि इतरांच्या वाहनांवरती अंडी आणि दगड देखील फेकण्यात आलेली आहे. निर्भय बनो या सभेचं आयोजन पुण्यात करण्यात आलेलं होतं. मात्र या आधीच या सभेविरोधात भाजपाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले होते आणि त्यांनी nikhilwagle यांच्या विरोधात घोषणाबाजी सुद्धा सुरू केलेली होती. मात्र आता जर आपण बघितलं तर या ठिकाणी nikhilwagle आणि इतरांच्या गाड्यांवरती अंडीफेक देखील करण्यात आलेली आहे. Saam TVची ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. मोठी धावपळ या ठिकाणी झाली असल्याचं आपण बघतोय आणि हा राडा या ठिकाणी घडलेला आहे. त्या ठिकाणी नेमकं काय घडलं ही दृश्य तुम्ही सर्वात आधी Saam TVवर पाहताय.